जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार संजीव सुभाष आणि जुचंद्र. आपण पाहू शकता हा तलाव पूर्णपणे बुजवून टाकला बघा. बघा पूर्ण तलाव बुजवून टाकला. आपण आहे डॉन बॉस्कोच्या इकडला पर्यानगरला. आता इथे चाळी काय बिल्डिंग काय उभ्या राहतील त्या, ते तलाव पूर्ण बुजवून टाकला. एक पाण्याचा थेंब नाही ठेवला. पाहू शकता आपण हा व्हिडिओ दाखवला होता, त्याच्यानंतर सुद्धा हे झालेलं आहे. पाहू शकता पूर्णपणे तलाव बुजवला आणि अनधिकृत चाळी येथे आहेत. पाहू शकता तलावाला पूर्ण स्वरूप बघा कसं आलं आहे मातीचं. उद्या पावसामध्ये पाणी एवढं साठणार ना की अक्षरशः हे होणार आहे. तलावाचं स्वरूप पाहू शकता तुम्ही. भरणे आणून ठेवले आहेत तिथे, पाहू शकता. पाहू शकता तलाव पूर्ण हे केलेलं आहे. लोक मासे पकडतात आहे, लोक मासे पकडतात बघा. पूर्ण तलाव बुजून टाकला. पाहू शकता तुम्ही. पहा बघा तलाव पूर्ण बुजून टाकला. बा आणि आता इथे खोदकाम करून परत तलावाचं स्वरूप द्या, कारण परत इथे अनधिकृत चाळी रुपये उभ्या राहतील याच्यासारख्या. हे आपण अनधिकृत चाळी उभ्या राहिल्या आहेत, मग बांधकामासाठी विटा वगैरे आणून ठेवल्या आहेत. पहा पाहू शकता तुम्ही. बघा भरणी आणून कशी टाकलेली आहे. बघा तलाव पूर्ण सुकून टाकला बघा. का नाही ठेवलं तलावाला, पाहू शकता. बघा मोठमोठे दगड हे सगळं इमारतीचे आणून ते वाट लावले. डॉन बॉस्को समोर आपला हा तलाव होता, आता बुजवला गेला आहे. पाहू शकता पूर्ण दूरमध्ये मातीचा भराव दिसू शकतो. पहा एरिया पाहून घ्या.
जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Sachin Rane. हा आता मी स्टॉप करतोय. हे अशा प्रकारे खांबे लावून बघा. जय महाराष्ट्र.